Emotional trouble. Unknowingly, we are dwelling more into either past or more into the future. Unknowingly it happens. म्हणजे मी मागचाच विचार करतो, माझं आयुष्य कसं वाईट आहे, गंडलंय, ह्यांनी त्रास दिलाय, तिने त्रास दिलाय, त्याच्यामुळे सत्यानाश झालाय माझा, मी इथं मरायच्या घाईपर्यंत आलो, ते त्या व्यक्तीमुळे झालंय, ते नसतं झालं तर नीट झालं असतं आता. हां, तिथनंच हे सुरुवात झाली, ती घटनाच कारणीभूत होती, ती व्यक्तीच कारणीभूत होती, ते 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 सगळं मी जुन्यामध्ये विचार करत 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 अडकतो. काही वेळेला मी भविष्यकाळात प्रवेश करतो, जे झालं नाही ते इमॅजिन करतो. मग आता असंच झालं तर ते तसं होईल, तसंच झालं तर असं होईल. आई वडिलांना वाटतं की मी जर आता जाऊन मध्ये सांगितलं नाही मुलांना तर मुलांच्या आयुष्याचं वाट लागेल, मग ती सगळी चुकीच्या दिशेला जातील, मग व्यसनाच्या दिशेला जातील. ओव्हर थिंकिंग, जे घडलेलं नाही ते इमॅजिन करायला लागतो माणूस. तर जेव्हा जे घडलं नाही ते इमॅजिन करत करत जातो तेव्हा अँझायटी तयार होते. अँझायटी म्हणजे thinking about the future which hasn't happened and there is no guarantee that it will happen. फ्युचरमध्ये खूप पॉसिबिलिटी असतात. जर वाईट होऊ शकते ही पॉसिबिलिटी आहे, चांगलं होऊ शकते असं पण पॉसिबिलिटी आहे. पण माणसाचं मन त्रासात असतं तेव्हा काय करतं, वाईट असलेली पॉसिबिलिटीवर जास्ती विचार करत बसतं, चांगलं होऊ शकणाऱ्या पॉसिबिलिटीवर विचारच करत नाही मन. म्हणून आपले त्रास वाढत जातात and we become more and more anxious. आणि मग आपल्याला अँझायटी झाली, अँझायटी झाली म्हणतो आपण, आणि मग छाती धडधडायला लागते, मग घाबरल्यासारखं होतं, मग श्वास कमी पडतो, झोप येत नाही, भुकेवर परिणाम होतो, चिडचिड होते, वस्तू आपटाव्या वाटतायत, पळून जावं वाटतं, सफोकेशन होतं, ब्रिदिंगला प्रॉब्लेम होतो. हे सगळं ओव्हर थिंकिंगमुळे होतंय. खूप तोच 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 विचार मनात घोळवत ठेवल्यामुळे होतंय. ती चेन ऑफ थॉट आपल्याला ब्रेक करायची. एक मार्ग आहे, त्यांनी काही सगळं सोल्युशन नाही.
सर, मला तेच विचारायचं, ते ब्रेक कसं करायचं?
आता मी म्हटलं तो एक उपाय. आता हे सगळे थेरपीतले मुद्दे आहेत बरं का, मी तुम्हाला इंडिकेट करतोय फक्त, जेणेकरून तुम्हाला असे उपाय आहेत एवढं तरी कळावं. तर मी आता तुम्हाला जे सांगतोय की पास्टमध्ये आणि फ्युचरमध्ये आपलं जर मन रेंगाळत असेल तर त्या मनाला प्रेझेंट टेन्समध्ये आणणं हे फार महत्वाचं आहे. मग प्रेझेंट टेन्स आणण्यासाठी वेगवेगळे उपाय करायला पाहिजे. जसं आता अलार्म लावून जागेवरून उठून प्रेझेंट टेन्समध्ये आलो, हा उपाय आहे. दुसरा एक उपाय आहे तो तुम्ही विपश्यना जर ऐकली असेल तर त्याच्यामध्ये आनापान नावाचा एक सुरुवातीचा प्रकार आहे विपश्यनेचा. त्याच्यामध्ये श्वासावर नियंत्रण नाही ठेवायचं आहे, ऑब्झर्व करायचं. श्वासाचं ऑब्झर्वेशन करायचं, माझा श्वास कसा आहे, त्यांनी प्रेझेंट टेन्स मध्ये यायला मदत होते आपल्याला. ओके, तर ते एक झालं.
तिसरं म्हणजे चार पाच गोष्टी आपण करू शकतो आपल्या या त्रासातनं. First is to talk, बोलणं. आता हे बोलणं म्हणजे तीन गोष्टींसाठी: मित्राशी बोलणं, मैत्रिणीशी बोलणं, घरच्यांशी बोलणं, आई वडील, नातेवाईक, कलिग्स, ऑफिस कलिग्स आणि एक्सपर्ट, यात कुणाशी गरज लागेल तसं बोलणं, हा पहिला उपाय. दुसरा म्हणजे ॲक्ट, कृती करा. एका जागी बसून राहायचं नाही आहे, फिजिकली ॲक्टिव्ह व्हायचं आहे. झाडांना पाणी घाला, झाडं लावा, फुलं वाढवा, त्याची निगा राखा, प्राण्यांच्यावर प्रेम करा, पुस्तकं वाचा, नेऊन काहीतरी द्या कोणाला तरी, चहा करा, दुसऱ्याला चहा पाजा. Be active. एका जागी जितकं बसून राहाल, जितकं आडवं पडाल आणि जगाची चिंता करत राहाल, तेवढं आपण प्रॉब्लेममध्ये. सो गेटिंग ॲक्टिव्ह, सगळ्या अर्थाने ॲक्टिव्ह व्हायचं. आपण शक्य तेवढं एका खुर्चीवर कमीत कमी बसायचं, हा त्याचा रूल आहे. किंवा आडवं पडायचं नाही, मिनिमम पडायचं. याचा अर्थ तुम्हाला उभं राहून सतत काहीतरी करावं लागेल. आयदर तुम्ही एक्सरसाइज करा, फिजिकल हे करा किंवा कामात गुंतवून घ्या. याच्यातनं प्रेझेंट टेन्समध्ये राहण्याच्या पॉसिबिलिटीज वाढतात. तिसरं, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या, क्युरिओसिटी ठेवायची. हे कसं चालतं, ते कसं चालतं, याच्यावर जास्ती लक्ष द्यायचं. मला सगळं कळतं या भ्रमातनं बाहेर पडायचं. मला कशाची गरज नाही असं मानायचं नाही. नवीन गोष्टी शिकायच्या. ओके, त्यांनी तुम्ही फ्रेश राहता. तुम्हाला दरवेळेला नवीन कन्सेप्ट, नवीन माणसं डोळ्यासमोर येत राहतात, भेटत राहतात, ती नवीन काहीतरी इन्साइट देऊन जातात. ते आहे. त्याच्यानंतर लर्न टू गिव्ह, दुसऱ्यांना काहीतरी द्यायला शिका. दुसऱ्यांना मदत करायची, अडचणीत असलेल्या व्यक्ती ओळखायच्या, त्यांना आपण होऊन जाऊन मदत करायची. आता जे तुमचा जो मुद्दा होता ना, तो खूप महत्वाचा आहे की एखाद्या मित्राला काहीतरी गरज आहे, मित्र आहे आपला, कलिग आहे, आपल्या बरोबरचा माणूस आहे, जाऊन त्याला विचारा काय चाललंय.
ते कमी झालंय सर, पण खूप आज.
ते करायला पाहिजे. म्हणून लोनली आहात तुम्ही सगळे, मला माहिती आहे ना तुम्ही लोनली आहात. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरनं सहज कळतं की ही व्यक्ती प्रॉब्लेम मध्ये आहे आता. तिला लगेच सायकोथेरपी सुरू करायची गरज नाही. चहा पाजा त्याला, चहा, चल कॅन्टीनला चहा पिऊ, एवढं तरी म्हणा. ते खूप सिरियस आहे, बोलणं गरजेचं आहे खूप. मग तुम्ही नाही बोलला तर मग ते थेरपीकडे जायला लागतं ना सारखं. ते ते एवढे पैसे प्रत्येकाकडे नसतात एवढे. अजून पुढे जातोय आपण. मुद्दे लक्षात येतात ना तुम्हाला? गिव्ह, दुसऱ्याला मदत करा, आजी आजोबांना मदत करा, म्हाताऱ्या लोकांना मदत करा, ज्यांना गरज आहे त्यांना मदत करा, ज्यांना चालता येत नाही त्यांना मदत करा, ज्यांना वाचता येत नाही त्यांना मदत करा, ज्यांना जी पाहिजे ती मदत करा. आपण करा ती. तुम्हाला लक्षात येईल की इतर लोक, आपण सोडून इतर लोक अडचणीत आहेत, त्यांना काहीतरी मदत केल्यानंतर जे समाधान मिळतं त्या समाधानाच्या बळावर आपण पुढे जगू शकतो. मी चांगला माणूस आहे हे वाटायला पाहिजे आपल्याला. त्याच्यानंतर अवेअरनेस वाढवणं.
मी प्रेझेंट टेन्समध्ये जगतीये का, का माझा वेळ जास्ती भूतकाळात जातोय, का माझा वेळ वर्तमान भविष्य काळात जातोय, मी जास्ती इकडं गुंतले का तिकडं गुंतले का, मी प्रेझेंट टेन्समध्ये. म्हणजे आता कालच माझ्याकडे एक मुलगा आला होता दहावीचा. तो दहावीचा पेपर पहिला पण दिलेला नाही त्याने. हा, त्याला चिंता काय लागली माहितीये का? डिफेन्सच्या परीक्षेत माझं सिलेक्शन होईल की नाही. बघा काय चाललंय. उत्तम मार्क आहेत त्याला प्रिलिम मध्ये, 90%च्या आसपास आहे. त्याचं टार्गेट पण अचिव्हेबल आहे. त्याला 100%, 99% मिळवायचे नाही. तो म्हणतो मला 90%, 90%च्या वर जायचंय. प्रिलिमला 89% पडले, म्हणजे 90%ला त्याची पॉसिबिलिटी खूप आहे. अभ्यास डबल झाला त्याच्यानंतर, म्हणजे ऑलरेडी 90%च्या वर गेलेला असणार आहे. पण तो आत्ताचं त्याचं टार्गेट सोडून, आत्ताचा चॅलेंज काय ते स्वीकारायचं सोडून, तो म्हणतो की दहावीची परीक्षा देताना मला जर एवढी दमछाक होत असेल तर मी डिफेन्सची परीक्षा कशी देऊ? म्हणजे चॅलेंज काय झालंय त्याचा, भविष्य काळात गेला. जे त्यावेळेला त्यांनी काम करायचं त्याची चिंता आत्ता घेऊन बसला. तर त्याला हे भान आणून देणं की तू भविष्य काळ आहे, वर्तमान काळ नाहीये. त्याची चिंता तू त्या दिवशी करशील. आता तुला फक्त 90% पाहिजेत ना, तेवढे मिळणार आहे तुला, कर अभ्यास वगैरे वगैरे. तर म्हणून प्रेझेंट टेन्समध्ये राहणं, अवेअर राहणं हे महत्वाचं आहे. आता हे सगळं मी रिपीट करतो, प्लीज लक्षात ठेवा. बोलणं, स्वतःशी बोलणं, डायरी लिहिणं, मोकळं होणं, स्वतःला एक्सप्रेस करत राहणं हे महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे ऍक्टिव्ह होणं, सतत फिजिकली काहीतरी कामात राहणं, नवीन नवीन शिकणं, नवीन कन्सेप्ट शिकणं, नवीन लोकांशी बोलणं, दुसऱ्यांना मदत करणं, दुसऱ्यांची दुःख समजावून घेणं, दुसऱ्यांच्या दुःखात आपण सहभाग घेणं, त्यांना आधार देणं हे महत्वाचं आहे. आणि अवेअरनेस वाढवणं की मी नेमकं कुठं आहे आता, मी प्रेझेंट टेन्समध्ये आहे का, मी आत्ताचे जे चॅलेंजेस आहेत तेवढेच हँडल करतो का भलतंच काहीतरी हँडल करतोय. त्याच्या पलीकडे जाऊन अजून एक गोष्ट आपल्याला शिकायची आहे की या जगात माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे आणि माझ्या कंट्रोलच्या बाहेर काय आहे. म्हणजे आता मी जर असा हट्ट पकडून बसलो की हिमालयच हलला पाहिजे माझ्यामुळे, तर नाही हलणार. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कोणी असला पाहिजे हे मी ठरवायला पाहिजे बसून, असं जर माझा हट्ट असेल तर ते होणार नाहीये. पण या कॉरिडॉरच्या पलीकडे जे कप पडलेत ते स्वच्छ करायचं माझ्याकडं, माझ्या हातात, ते मी करू शकतो, ते मी करू शकतो आणि तेवढंच मी करणार. अख्खं पुणे स्वच्छ राहील की नाही मला आत्ता माहिती नाही, मी ते पण मग माझ्या हातात काय आहे आणि माझ्या हातात काय नाही आहे त्याचं भान ठेवणं आणि माझ्या हातात काय आहे ते करायला लागणं. ओके, तर अजून एक फार छान गोष्ट आहे. अनिल अवचट माहिती आहे तुम्हाला?
हो.
लेखक हो. पार्ले सगळं तुमच्याबाबतच वाईट घडतं असं नसतं, आणि जे घडलं ते वाईटच असतं, भयंकर असंही नसतं. तर ही तरी बरं हे शब्द आपल्याला खूप मदत करतात. You got this point?
There is something called, आता how do you translate this in English? तरी बरोबर कसं करायचं?
One should be satisfied with
sir, थोडासा वेगळा क्वेश्चन होता की सायकोलॉजी फ्युचरमध्ये करिअर ऑप्शन म्हणून कसं राहणार आहे?
आहे, गुंतागुंत आहे. करिअर ऑप्शन म्हणून चांगलं खूप आहे, कारण माणसाच्या व्यथा वेदना कायमच असणार आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणार आहे, त्यांनी आता पुढच्या 5 वर्षात भरपूर इथं पण सगळ्या क्षेत्रासारखं इथं पण गदारोळ आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे काउन्सिलर्स, थेरपिस्ट येणार आहेत. येणार म्हणजे सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सगळे मशीनला सांगायचे आणि ते मशीन उत्तर देईल तुम्हाला. एवढंच नाही तर मी काउन्सिलर, आता मी थेरपिस्ट आहे ना, मी बसून जर बोललो, त्या क्लायंटशी माझे बोलतोय, तर ते मशीन यंत्र ऐकते माझं काहीतरी आणि ते तुम्ही घरी गेल्यानंतर मला सांगतं, तू अर्धा तास वाया घालवलास म्हणून, उगीच इकडचं तिकडचं बोलत बसलास. असं अनालिसिस करून मशीन सांगणारे आता सुद्धा आले. तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वेगवेगळ्या प्रकारे घुसणार आहेत, त्याचे काही फायदे होणार आहेत आणि काही गदारोळ पण होणार आहेत. पण करिअर ऑप्शन म्हणून चांगला आहे असं मला वाटतं.
ओके.